रामकृष्ण हरी मंडळी, येत्या शनिवारी अमावस्या आहे. अमावस्या ही सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. मात्र सूर्याची उदयतिथी असल्यामुळे उदयतिथीमुळे आपण या दिवशी उपाय करू शकतो आणि याला शनि अमावस्या देखील म्हणू शकतो. तर बघा, तुम्हाला उपाय काय करायचे आहेत. तर सगळ्यात आधी सांगते की आपल्या घराची स्वच्छता या दिवशी आपल्याला करायची असते. सकाळी तुम्ही जेव्हा फरशी पुसणार तेव्हा त्यामध्ये खडे मीठ टाकून तुम्हाला तुमच्या घराची फरशी पुसायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हळदीचे आंघोळ झाल्यानंतर, देवांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला हळदीने पाच ठिकाणी स्वस्तिक काढायचे आहे. पहिलं स्वस्तिक तुम्हाला किचनमध्ये म्हणजे तुम्ही गॅसवरती काढू शकता किंवा किचनच्या टाईल्सवरती तुम्ही काढू शकता. तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, त्यामध्ये चार टिंब द्यायचे आहेत, खालून वरपर्यंत दोन उभ्या रेषा साईडने ओढायच्या आहेत. दुसरं स्वस्तिक तुम्हाला तुळशीजवळ काढायचं आहे, त्याच पद्धतीने काढायचं आहे. आणि तिसरं स्वस्तिक तुम्हाला मेन दरवाजावर काढायचं आहे. त्याचबरोबर चौथं स्वस्तिक तुम्हाला देवघराजवळ काढायचं आहे आणि पाचवं स्वस्तिक तुम्हाला तुमच्या तिजोरीवर काढायचं आहे. हे बघा, हळद हळदीमध्ये तुम्ही गंगाजल किंवा भिजवायची आहे आणि त्याने तुम्हाला ते स्वस्तिक काढायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही साध्या पाण्याने देखील हळद भिजवून त्यांनी स्वस्तिक काढू शकता. त्या सगळ्या स्वस्तिक जे जे तुम्ही समजा एक तिजोरीवर काढलंय, एक देवघराजवळ काढलंय, एक तुळशीजवळ काढलंय, एक किचनमध्ये काढलंय आणि एक मुख्य दरवाजावर काढलंय, तर प्रत्येक स्वस्तिकाला हळदी कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला धूप दीप ओवाळायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला तुमच्या उंबऱ्याला हळदीचं लेपन देखील करायचं आहे. त्याचबरोबर एका मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला अखंड तांदूळ, पांढरे तांदूळ भरून ठेवायचे आहेत. ते पांढरे तांदूळ आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर जाताना उजव्या हातावर तुम्हाला ते तांदूळाची जी वाटी असेल किंवा पंती असेल ती ठेवायची आहे. त्यामध्ये तांदूळ भरायचे, त्यावर कापुराच्या दोन वड्या ठेवायच्या आहेत. दिवसभर तो कापूर तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. सकाळीच तुम्हाला तो कापूर तिथे ठेवायचा आहे आणि संध्याकाळी सांज समयी जेव्हा आपण दिवे लग्नीच्या वेळेला तुम्हाला तो कापूर जाळायचा आहे. कापूर जाळत असताना तुम्ही पितृंचं स्मरण करायचं आहे. पितृदेवतेला समर्पित करून ओम पितृदेवताय म्हणा असं म्हणत तुम्हाला तो कापूर जाळायचा आहे आणि रात्रभर तो तुम्हाला तिथेच ती वाटी राहू द्यायची आहे. वाटी असेल पण ते जे काय असेल ते तांदूळ तुम्हाला तिथेच राहू द्यायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही ती पंटी जी आहे ती घासून वापरू शकता. हे झालं पहिलं. आता बघा, दुसरं असं की तुम्ही या दिवशी सकाळीच चौमुखी कणकेचा दिवा, चौमुखी कणकेचा दिवा जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतो त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. त्याचबरोबर त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला तीळ देखील टाकायचे आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाताना डाव्या बाजूला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा तसाच खाली लावायचा नाही, म्हणजे एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर तो दिवा लावायचा. हा एक उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. दुसरं असं आहे की तुम्हाला माशांना, जे माशी म्हणजे फिश असतात त्यांना पिठाचे छोटे छोटे गोळे करून खायला घालायचे आहेत असं म्हणतात, याने घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर आपल्या पितरांची सेवा आपल्याला करायची आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आपण पितरांना सकाळीच अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडं गंगाजल टाकायचे आहे, अखंड पांढरे पांढरे तांदूळ टाकायचे आहेत, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. दक्षिणेला तोंड करून ओम पितृदेवताय नमः म्हणत तुम्हाला ते अर्घ्य आपल्या पितरांना अर्पण करायचं आहे. आपले पित्र या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी असं म्हणतात की पित्र पृथ्वीवर येऊन ते बघत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करतो, त्यामुळे आपल्या पितरांची सेवा ही आपल्या हातनं झालीच पाहिजे. त्याचबरोबर दक्षिणेला तोंड करून दुपारी बारा वाजता जर तुम्ही ही सेवा केली तर अतिशय उत्तम. दक्षिणेला तुम्हाला तोंड करून एक आसन टाकायचं आहे. आसन हे देवाचं घ्यायचं नाहीये, पितरांचं आसन हे वेगळंच ठेवायचं आणि त्या आसनाला रोज आपला हात लागणार नाही अशी जागा ठेव, अशा जागेवरती ठेवायचं. पितरांच्या सेवेचं आसन हे वेगळंच असावं. त्या आसनावरती बसून तुम्हाला दक्षिणेला बघून पितृअष्टक किंवा पितृस्तुती म्हणायची आहे. आणि तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला माठाजवळ बघा असं म्हणतात, पित्राचं पितरांचं स्थान हे माठाजवळ देखील असतं, त्यामुळे माथा माठाजवळ तुम्हाला एक पितरांच्या नावाने दिवा देखील लावायचा आहे. दक्षिणेला त्या दिव्याचं तोंड करायचं आहे. पंतीमध्ये तिळाचं तेल टाकायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. तिळाचं तेल नसेल तर कुठलंही टाका, पण काळे तीळ आवर्जून टाका. आणि तुम्हाला दक्षिणेला तोंड करून त्या दिव्याची पूजा करून प्लेटमध्ये थोडे तांदूळ ठेवून त्यावर तो दिवा ठेवून तुम्हाला दक्षिणेला तोंड करून ओम पितृदेवताय नमः म्हणत तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दुसरं असं की तुम्ही या दिवशी पिंपळाच्या झाडाला देखील पाणी अर्पण करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. असं म्हणतात पिंपळाच्या झाडाखाली ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास असतो, त्याचबरोबर पितृदेवतांचा वास देखील पिंपळाच्या झाडाखाली असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून पिंपळाच्या झाडाला सात प्रदक्षिणा देखील मारायच्या आहेत. त्याचबरोबर सरसोच्या तेलाचा दिवा देखील तुम्हाला पिंपळाच्या मुळाशी लावायचा आहे आणि आपल्या सुखसमाधानासाठी सुखशांतीसाठी प्रार्थना करायची आहे. बरोबर आपल्याला या दिवशी गरजूंना देखील दान करावं. तुमच्या घरातले मृत पावलेले जे व्यक्ती आहेत त्यांचं वय लक्षात घेऊन तुम्हाला तशा गरजू व्यक्तींना गरजेच्या वस्तू ह्या दान करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही काळे तीळ देखील दान करू शकता, मात्र काळे तीळ कुणी घेणार नाही तर मुठभर काळे तीळ तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहे. शिवपिंडीवर अर्पण करायचे नाही, साईडला तुम्हाला एका कागदावर एक मुठभर तीळ तरी तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहेत. शिवलिंगावर तुम्हाला जल अर्पण करून शिवलिंगाची देखील त्या दिवशी पूजा करायची आहे. आता बघा, शनि अमावस्येच्या दिवशी उतारे देखील काढले जातात. आपल्या मुलांना नजर लागली असं तुम्हाला वाटत असेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कटकटी कलह होत आहेत असं तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही एक नारळ घ्यायचा. नारळ जो आहे तो सोलून घ्यायचा, पण त्याचे जे डोळे आहेत ते दिसले नाही पाहिजे, थोडासा सोलायचा. त्यावर तुम्हाला कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि शेंडी पुढे करून आपल्या घरावरनं तो नारळ सात वेळा तुम्हाला उतरवायचा आहे. नारळ उतरवताना श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि नंतर माझ्या घरावर जी काही इडापिडा नजरदोष लागली असेल ती निघून जाऊ दे असं म्हणून तुम्हाला तो नारळ एका अशा जागेवर नेऊन टाकायचा आहे की जिथे कुणाचा पाय लागणार नाही. पाय लागणार नाही, कारण आपल्या घरातली नकारात्मकता आपण बाहेर घेऊन जात असतो आणि आपलं चांगलं होऊन दुसऱ्याचं वाईट व्हावं असा विचार केल्याने आपलं कधीही चांगलं होणार नाही. त्यामुळे तो आता हे नारळ तुम्ही संध्याकाळी हा उतारा काढू शकता. तर बघा, हा सकाळी देखील काढला तरीही चालतो, कारण अमावस्या ही अकरा पस्तीस पर्यंत आहे, तर तुम्ही सकाळी देखील करू शकता. सकाळी काही कारणांनी जमलं नाही तर संध्याकाळी देखील करू शकता. तर हा नारळ नेऊन टाकत असताना कुणाशीही बोलायचं नाही, कुणाशी कुठेही थांबायचं नाही, सरळ जायचं, सरळ घरी यायचं, घरी येताना पाय धुवून यायचं. अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांची तुमच्या गाडीवरून तुमच्या वाहनांवरून तुम्ही दृष्ट काढू शकता. प्रत्येक म्हणजे घराची दृष्ट काढण्यासाठी वेगळा नारळ असावा, मुलांची दृष्ट काढण्यासाठी वेगळा असावा, गाडीची वाहनांची काढण्यासाठी वेगळा हात हवा. एकच नारळ सगळ्यांवरून फिरवायचा नाही. आता दुसरी गोष्ट अशी की या दिवशी तुम्ही पितरांसाठी तुमच्या टेरेसवर किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये भात तुम्हाला ठेवायचा आहे. भात काळे मीठ का काळे तीळ टाकून तुम्ही पितरांसाठी भात ठेवू शकता. त्याचबरोबर एका भांड्यामध्ये पाणी आणि साखर मिक्स करून देखील पितरांसाठी तुम्ही ठेवू शकता. पितरांच्या नावाने तुम्हाला ते ठेवायचं आहे, जेणेकरून पक्षी ते खाऊन घेतील. त्याचबरोबर बघा, मी जो तुम्हाला कणकेचा दिवा जो मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायला सांगितला आहे तो दिवा दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता किंवा पाण्यामध्ये देखील प्रवाहित करू शकता किंवा एखाद्या अशा ठिकाणी ठेवा की जिथे पशुपक्षी तो खाऊन घेतील. तर असे हे जे उपाय आहेत हे आपल्याला शनी अमावस्येच्या दिवशी करायचे असतात. त्याचबरोबर शनी शनी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही शनिदेवांची देखील उपासना करायची आहे. शनिदेवांना तेल तुम्ही अर्पण करायचं आहे. तिळाचं तेल तुम्ही अर्पण केलं तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर तिळाचा दिवा देखील तुम्हाला शनी मंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आणि याच दिवशी शनी शनी अमावस्येच्या दिवशी बघा, अमावस्या कुठलीही अमावस्या असू द्या, आपल्या पितरांची सेवा करायला चुकवायचं नाही. महिलांनी तर आवर्जून करावी, कारण महिलांना सासरचा आणि माहेरचा दोन्हीकडचा पितृदोष हा लागत असतो. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी परान्न खाणं टाळायचं आहे. या कुणी दिलेली मिठाई, गोड वस्तू ह्या देखील तुम्ही या दिवशी खाणं टाळायचं आहे. ज्यांचा या गोष्टींवर विश्वास आहे त्यांनी हे आवर्जून पाळावं, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी नाही पाळलं तरीही चालेल. पण ज्यांच्या ज्यांना असं बघा, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये नकारात्मकता वगैरे वाटत असेल, तुमची चिडचिड होत असेल, कलह होत असतील, कटकटी होत असतील, बघा त्यामुळे तसं जर होत असेल तर त्यासाठी तुम्ही आवर्जून हे जे मी उपाय सांगितले हे तुम्ही या शनी अमावस्येलाच नाही तर दर अमावस्येला केले तरीही तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल.